रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, जुल्ला बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटीसह 51 टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच भेट द्या. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे.
जत पोलीस ठाणे व उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालयाच्या वतीने मुस्लिम बांधवांना ईदच्या दिल्या शुभेच्छा. जत पोलीस ठाणे व उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालयाच्या वतीने आज जत येथील ईदगाह मैदानावरती मुस्लिम बांधवांना ईदच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी जत येथील उपविभागीय पोलीस अधिकारी माननीय साळुंके साहेब, जत पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सूरज बिजली व त्यांच्या सर्व पोलीस बांधवांनी सर्व मुस्लिम बांधवांना ईदच्या निमित्ताने गुलाब पुष्प देऊन त्यांचे जंगी स्वागत केले. जत पोलीस ठाण्याच्या वतीने व उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालयाच्या वतीने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी सर्व मुस्लिम बांधवांना गुलाब पुष्प देऊन सर्व शहरातील मुस्लिम बांधवांचे स्वागत करण्यात आले.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.